ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.
अ, दादाजी, एखाद्या भक्ताला अ, म्हणजे आपण म्हणतो सिरियस किंवा अ, एक खूप भयानक अशा प्रकारचा एक अ, त्याच्या पुढे प्रश्नचिन्ह उभं राहिलं किंवा त्याच्या घरामध्ये एखादा मोठा असा प्रॉब्लेम राहिला, तर अशा वेळेला त्याच त्यांनी अ, कशा प्रकारे आपलं वर्तन ठेवावं की अ, जेणेकरून अ, त्या त्या कठीण प्रसंगातून तो सुटू शकेल?
एकच तूच करता करता हे संकट तूच आणलेस, तूच द्यायचं. आमचं काय मत होतं, संकट त्या हरामखोराने आणले, त्याला मारून टाक, नको, तुम्हीच संकट आले तुम्हीच निवार. उलट संकट आलं ही संधी समजायची की त्यामुळे तुम्हाला दादाजीकडे न्यायची. संकट आलं त्याचमुळे तुम्हाला परमेश्वर आठवत, तो कोणी आठवत नाही. आणि मग तुम्हाला दादाजी आपली परीक्षा दाखवणार, काय ते दाखवणार, दादाजी दाखवणार. दुसरं काही नाही. सद्गुरू सदैव सदैव सत सतत नाम. मग मृत्यू नसो काही सगळं पळून जा. हे शाब्दिक कसरत नाही, हे अनुभव की बोल मी
हं. मग त्यावेळी दादाजी त्यांनी म्हणजे अशा प्रकारे वर्तन ठेवावं की पारायण करणं किंवा स्तोत्र वाचन.
पारायण करणं, आता पारायण करणार देखील त्याचे मन जमत नाही, तर शांत राहावं आणि सद्गुरूंचं नाव आणि जे काही डॉक्टरांनी सांगितलं ते करावं, काय आहे ते करावं, वेळ वेळ पण सद्गुरूंचं नाव तुम्ही सगळं सोडवणार. आणि त्याच्याकरता आपली परिस्थिती मात्र कॉम्प्रोमाइज करणे, कोणाकडे पाया पडून मला सोडव असं कधीच नाही. सोडवा परमेश्वर.
दादाजी, आज आपण ह्या जीवनामध्ये बघतो की आज थोडंसं वास्तुशास्त्राच्या दृष्टीने त्याचं थोडंसं म्हणजे आम्हालाही वाटतं की भक्तांना की थोडंसं त्याचं अवडंबरही वाढवलं माजवलं गेलेलं आहे वगैरे अशा प्रकारचं. तर ते खरोखरच आमच्या मनात जो विचार येतो अवडंबर माजवलेलं आहे ते खरं आहे का? आणि जर असेल तर जो वास्तुदोष असा आहे काय अमुक आहे किंवा ती तुमच्या घरचा दरवाजा दक्षिणोत्तर अशा प्रकारे काही वेळा ते मार्गदर्शन वगैरे करतात, तर अशा वेळेला त्या बाबतीत आपल्या भक्तांनी कशा प्रकारे आपलं वर्तन ठेवावं?
मी अनेकदा सांगितलंय, पत्रिका किंवा बाकीचे लोक सांगतात तुम्हाला भीती घातल्याशिवाय तुम्ही प पैसे देऊ शकत नाही. हे वास्तुदोष.
जर सद्गुरू असते तर त्यांच्याकडे वास्तुदोष चालणार नाहीत. सद्गुरू विश्वास ठेवून मी असं नाही, तुमच्याकडे वास्तुदोष इंग्लंडमध्ये आणि अमेरिकेत घडत नाहीत का? उत्तरेकडे दरवाजे असणारे येण्याची हे लोकांनी तुम्हाला भीती घालून फसवलेले ज्ञानाकरता. ज्ञान दाखवायचं नाहीच का कसलं म्हणून हे पत्रिकेतलं मंगळ आणि चांगल काही बघू नका. सद्गुरू तुम्ही तुम्ही देतात ते खत.
हां. पण दादाजी तसं जर विचार केला तर हे अनादिकालापासून चालत आलेले किंवा अनादिकालापासून आपण ऐकतो आहोत.
अनादिकालापासून रावण राम राम होतेच ना. रावणाला तर मग राम रावणचे तर रावणानं काय करतो, चंद्रावर तपस्या केली होती. ते अनादिकालापासून वाईट आणि चांगले यांचं भांडण चालू झालेलं आहे. तर जो सद्गुरूंच्या बाजूने असेल, सद्गुरू आहे तो तो वरती ना. पांडवांची बाजूला काय, तो पांडवांचं काय हे होतं, सद्गुरू त्यांच्या बाजूने होते कृष्ण, म्हणून झाले.
आता दादाजी म्हणजे ग्रहकाल अवस्था, ग्रहकालामुळे तुला काही प्रॉब्लेम आहेत, म्हणजे बा शनीची बाधा आहे किंवा मंगळ तुझा तीव्र आहे वगैरे अशा प्रकारचं पत्रिकेतल्या दृष्टीने सुद्धा सांगितलं जातं. मग अशा वेळी त्या भक्तांनी किंवा जे नवीन भक्ती देतात, कारण समजा जे काही भक्त स्थिरावले आहेत इथं, तर ते त्या दृष्टीने समजा आपला विचार करणार नाही, कारण त्याने एकदा सद्गुरूवरती पूर्णतः विश्वास ठेवला, त्याप्रमाणे ते त्यांची दृढता तिथं निर्माण झाली असेल. पण नवीन भक्त जेव्हा येतात त्यावेळी थोडेसे ते ब्रह्म म्हणजे थोडी ब्रह्मस्थ अवस्थेत पडतात. तर अशा वेळेला त्यांना आपण काय
त्याला सांगायचं, तू जितकं खोलात जाशील, मग काय ते एक त्याला सांगितलं शरीची बाप पीडा आहे, मग याला एवढं खा, त्याला हे आहे, तेवढं सोन्याचं होते, त्याच्या मार्गात पडलं की परत त्रास होणार, तो केवढा खालती होणार.
म्हणजे त्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवून असं
विश्वास जाय सद्गुरू एक पाय ठेवले ओम श्री समर्थाय मंत्र म्हणती त्याची अडाण सांगाती मिळेल कळी काळाची विधी, हे सद्गुरू लिहिलेलं आहे स्तोत्र.
म्हणजे का आता कसं आलंय की सर्वसामान्य लोकांना एक ती एक प्रवृत्ती बनली आहे की वास्तुशास्त्र जो हे करतो म्हणजे सांगतो त्याबद्दल काही गोष्टी सांगतो, त्या म्हणजे अंग अंगीकारण्याच्या दृष्टीने काही लोक प्रयत्न करतात. तर मग तो तुमचं अमुक एक वस्तू लावली किंवा अमुक एक अमुक एक दिशेला काही ठेवलं तर मग तुमचा तो वास्तुदोष निघून जाईल वगैरे वगैरे अशा प्रकारे सांगतात. तर ते सर्व थोटांडच मानून आपण
आपण आम्हाला ते थोतांड नाही का म्हणजे आम्हाला नाही म्हणत, आमच्याकडे, कारण आमच्याकडे ज्याच्याकडे अंधार असतो पण त्याच्याकडे टॉर्च असला की त्याला अंधाराचा काही प्रकार हीच तिथे. तुमच्याकडे सद्गुरू साक्षात आदिशक्ती तुमच्याकडे आहे, ते सगळं नाहीसंच होणार ते.
अ, दादाजी दुसरा एक प्रश्न म्हणजे थोडासा त्यालाच अनुषंगून आहे की अं, स- आज एक असं ऐकलं की सह्यांची मोहीम म्हणजे अ, सही तुम्ही अशा विशिष्ट प्रकारे केली की तुमची भरभराट होईल किंवा तुम्ही अशा प्रकारे करता त्यामुळे तुम्हाला अं, थोडंसं आज आर्थिक संकटात तुम्ही आहात किंवा तुम्हाला आणखी अ, इतर प्रापंचिक तुमच्या अडचणी तुम्हाला भोगाव्या लागतात.
हे सगळ्या भ्रमिष्ठाची कल्पना आहे, खोट्या आहेत, सगळ्या खोट्या आहेत. तुमच्याकडे सगळं असतात, तुम्हाला कशाची कल्पना असता का नाही, कशाची याची भीती असता का नाही, मग ती तुमची भक्ती नाही आहे. माझी सद्गुरू आहे, माझं काही वाईट होणार नाही. ही जेव्हा जेव्हा दृढ विश्वास होता त्याच वेळी तुम्ही सदगुरुती केली. तुम्हाला सद्गुरुती पाहिजेत आणि मोठे श्रीमंती पाहिजे. श्रीमंती करता असं करा ते करा, सद्गुरुती असणं हीच श्रीमंती आहे. त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका.
हं. तर अ, दादाजी अ, आणखी कसं विचार विचार म्हणणं की अ, आपण एक तर सद्गुरुभक्ती करतो आणि सद्गुरुनिष्ठ रा राहतो या दृष्टीने आपण प्रयत्न करतो किंवा अ, अ, आपल्या त्याच्यामध्ये स्थिरावलेले भक्तसुद्धा असतात तशा प्रकारे भक्ती करतात. पण त्यालाही आणखी अनुसरून हे जे काही अ, त्यांनी मार्गदर्शक तत्व म्हणजे बुवा अमुक करा तमुक करा किंवा अ, तुमचं अ, तुम्ही अमुक दिशेने काही गोष्टी लावा वगैरे असं हे जर केलं तर ते त्याला पुष्टीदायक ठरेल का, की ते करूच नाही, की त्याच्या त्या त्या गोष्टीला जाऊच नाही?
सद्गुरू ते असं तुम्ही जे करा, सद्गुरू तुमच्या मनात असतात, हृदयात असतात. तुम्हाला जे सुचेल ते करा. कळलं? इव्हन मग काही लोक असे आहेत की सर्व डॉक्टरकडे जातात, पण आपण एक डॉक्टरकडे जाणं मूर्खपणा म्हणतील म्हणून आपण करतो. तुम्हाला जायचं प्रोफेशन मग इंजिनिअरिंगकडे जायचं असेल तर का म्हणजे भलतेच ते हे जे लोक आहेत ते असं करायचं असं ना, त्याच्यावर आमचा विश्वास नाही. तर्कशास्त्रावर अवलंबून आहे का हे या अशा दिशेने जाण्याच्यावर? कारण आतापर्यंत सायंटिफिक अप्रोच, शास्त्रीय अप्रोच आहे का तुमचा? काय उपयोग? आणि बाकीच्या देशात ते कुठे करतात का, बाकीचे लोक करतात काय, तुम्ही करतायत त्यांचं ऐकून. माझ्याकडे मग तुम्हाला सदुपयोग सद्गुण सद्गुण करा, तुम्ही एवढा वेळ खर्च करता, पैसे खर्च करता, त्याचा उपयोग काय?
म्हणजे
तुमच्या भक्तीलाच तडा गेलेला आहे.
म्हणजे त्या दृष्टीनं एकनिष्ठ राहणे किंवा त्या भक त्या भक्तीशीच आपण
म्हणून श्रद्धा दिसावी. तुमची तुम्हीच अनुभूती घ्या, श्रद्धा दृढ आहे का तुमची, हे तुम्ही बघा.
आम्ही इतर देवतांबरोबर दादाजींची प्रतिमा लावावी का?
तर अस्तित्वात फक्त ही अनादी शक्ती आहे, त्यांचाच फोटो लावा लावायचा असेल तर. तर त्या अर्थ नाही. कारण दादांनी सांगितलं सर्व देवतांची पूजा म्हणजे सद्गुरू, सद्गुरू पूजा सर्व देवतांची पूजा नाही. मग परत त्यांचे खंड खंड का? तर हे बरं नाही रे. पुढे तुमचं तुम्ही ठरवा. तुम्हाला जर प्रगती करायची तर ते सोडून दिलं पाहिजे.
बघा तुमचे विचार तुमचे.
दादाजी, काही भक्त अजूनही असं असं कधी विचार करतात की माझं दादाजींकडे अमुक माझं काम झालं तर मी अमुक रक्कम देईन किंवा अमुक अ, दा- दान करेन.
हे चुकीचंच आहे, कारण रक्कम दान करणारे कोणी नाही. माझा स्वतःचा अनुभव, स्वतःचा. आता तुम्हाला सगळ्यांमध्ये मी मूर्ख आहे. आता मी मुंबईला असणार, कुठे जाणार? आणि खरं सांगतो, त्यावेळेला दादाजी आम्ही झोपडीत राहत आणि या ताई बिचारे आहेत, त्या शंभर शंभर लोकांनी जेवण करत. मी स्वतः पाहिलं एका पात्यावर वगैरे हे करत. तर माझ्या एका गाढव व्यवहारी तो कोणाला सांगितलं, कोण चालेल नानासाहेब चालेल, कोण बाळासाहेब चालेल, आणि ते जाताना काही ते भाज्या घेऊन जा. हे दादाजीने एकदा ऐकलं. दादाजी माझं जवळ तू सांगणार कुठली दादाजींकडे जाताना भाजी घेऊन जा म्हणून, तू काय ते कर, तुला काय द्यायचं देव, त्या भाजी घेऊन जायला सांगितलं का ते दादाजी मॅनेज करते. यातच सगळं. दादाजीने देणारे कोण तुम्ही? कोण तो साधा दादाजी देणारे. माझं काम आहे तर मी पैसे अजिबात हे सगळ्यांत माझं माझं मग ते मुळीच काम होणार नाही. दादानी तुम्ही पैशाचे करता ना, आम्ही दाखवू ना, ते काम होत नाही होत. हां, झालं की तुम्हाला द्यायचं तर द्या, काही न द्या, त्याच्यावर दादी काही बसते, पण मी देईन. मग परत तुम्ही दादीची व्यवहार न दादीची व्यवहार. उद्या उद्या ऑन the contrary मी पाहिले काही लोक जेव्हा पैसे देतात तेव्हा त्यांचे काम होत नाहीत.
ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.